मुख्यमंत्री करण्यासाठी आता Congress कार्यकर्ते जोशमध्ये आहे. लोकसभा निवडणुका जोरात झाल्या आहेत, चांगलं यश मिळालेलं आहे. तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांचा जोश आहे. काय विधानसभेमध्ये अशाच प्रकारचा जोश कायम राहील आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हाल?
मला दोन प्रश्न आहे की अखरी पक्षाची ताकदच हा Congressचा कार्यकर्ता असतो, त्या त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो आणि त्याच्यामुळे Congressच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राहुल गांधीजींनी जी प्रेरणा टाकली, भारत जोडो यात्रा असेल किंवा न्याय यात्रा असेल, त्याच्या माध्यमातून Congressच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे, हे कुणालाही नाकारता येत नाही आणि त्याचं निकालामध्ये रूपांतर झालेलं आहे. स्वाभाविक आहे की आमच्या पक्षाचा व्यक्ती हा राज्याचा मुख्यमंत्री व्हावा हे Congress कार्यकर्त्यांची भावना होणं हे स्वाभाविक आहे. पण अखरी विधानसभेसाठी आकडेवारी जी संख्याबळ लागते ती आपल्याला महत्वाची असते आणि अखरी मुख्यमंत्र्याचं जे काही निर्णय घ्यायचा आहे तो हायकमांडनी घ्यायचा असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत आणि लोकांमधल्या ज्या भावना आहेत त्या अखरी आमचे जास्तीत जास्त आमदार निवडून आले तर हायकमांड त्याच्यावरचे निर्णय घेतील.